अंबरनाथमध्ये खाजगी संस्थेच्या शाळेत शिक्षकाने विद्यार्थ्यावर केले लैंगिक अत्याचार तीन विद्यार्थ्यांचा लैंगिक छळ केल्याचा धक्कादायक प्रकार नराधम शिक्षकाला पोलिसांनी ठोकल्या बेड्या अंबरनाथ पश्चिमेतून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे खाजगी संस्थेच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांसोबत शिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे विद्यार्थी शाळेत जात नसल्याने खेळाच प्रशिक्षण देणाऱ्या शिक्षकाने विद्यार्थ्यांकडे विचारपूस केली यावेळी हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे या प्रकरणी नराधम शिक्षका विरोधात अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय पोलिसांनी नराधम शिक्षकाला अटक केली असून आज न्यायालयात हजर करण्यात आले आहे आर्थिक परिस्थिती नाजूक असलेले गोरगरीब विद्यार्थी संस्थेच्या मुक्त शाळेत शिक्षण घेत आहेत यापैकी नऊ ते पंधरा छळ केल्याचं अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात हो शिक्षकाविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय तात्काळ नराधम शिक्षकाला अटक करण्यात आली असून आज आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी दिली आहे दिनांक सहा बारा चोवीस रोजी रात्री एकवीसशे वाजता सुमारास काही एन जी मार्फत आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली होती की जे वांद्रापाडा येथे क्लासेस चालतात त्या क्लासेसमध्ये लहान अल्पोईन तीन बालकांकडून काही मसाज केलं जाते काही त्यांच्याकडून कृती केली जाते त्यांच्याकडून मालिश केली जाते अशा प्रकारे तक्रार प्राप्त होता आम्ही तात्काळ त्याचा गुन्हा नोंदवला आणि अल्पोईन बालकांच्या घरी जाऊन त्यांचं स्टेटमेंट घेतलं होतं साध्या वेशामध्ये महिला अधिकाऱ्यामार्फत तर त्यावेळेसही त्यांनी त्या तखरेला पुष्टी देणार स्टेटमेंट दिले त्यानुसार त्यांची वैद्यकीय तपासणी करून आरोपीतर अटकेची कारवाई करण्यात आलेली आहे आरोपीताचा तारखेपर्यंत तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडीमांड मिळालेला आहे ज्यामध्ये पीडित तीन मुले आहेत आणि जुलै ते सप्टेंबर ह्या 3 महिना दरम्यानचा पीरियड आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज अंबरनाथ